नमस्कार, मी जर्नलिस्ट तुषार शिवाजी शिंदे पाटील आणि माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादी महाराष्ट्र काँग्रेस पार्टीचे सहसचिव, कामगार सेल तथा महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेचे अध्यक्ष आणि यांच्या पत्नी गण 84 पंचायत समिती सरसवली मधून यांना उमेदवारी मिळालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने यांच्यावर विश्वास ठेवून यांना उमेदवारी दिलेली आहे. मॅडम, आज प्रचार करताय, कसा वाटला अनुभव? लोकांचा प्रतिसाद कितपत आहे?
सर, सर्वप्रथम मी श्रुती विशाल मोहोळ. तुम्ही खूप चांगला प्रश्न केला. माझ्यासाठी हा नवीनच अनुभव आहे. माझं क्षेत्र तर वेगळं आहे, पण मला काहीतरी चांगलं करायचं आहे, लोकांसाठी करायचं आहे, म्हणून मी ह्या क्षेत्रात आले आहे. आणि लोकांचा रिस्पॉन्स बघायला गेला तर खूप चांगला आहे. त्यांना असं वाटतं की आम्हाला काहीतरी नवीन पाहिजे आणि युवा पिढी किंवा तरुण पिढीच हे करू शकते. आज काय झालंय की लोकांच्या खूप समस्या आहेत आणि त्या समस्येंना त्यांना सामोरं जावं लागतंय. त्या गोष्टींसाठी त्यांना लोकांकडे 10 वेळा फेऱ्या माराव्या लागतात आणि त्या त्यांच्या समस्या पटकन किंवा त्यांच्या समस्येचं निराकरण लगेच होत नाही. तर त्यांना असं वाटतं की शिकलेले उमेदवार, पदवीधर उमेदवार आपल्या शिक्षणाचा फायदा घेऊन या गोष्टीचा म्हणतात ना निराकरण, समस्येचं निराकरण नक्कीच लवकरच करते.
मॅडम, आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे, आपण निवडून आल्यानंतरला आपल्या मतदारसंघामध्ये काय बदल करायचा आहे आपल्याला?
सर, मी निवडून आल्यानं सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मला ही खूप म्हणतात ना खूप मोठी संधी दिलेली आहे काहीतरी चांगलं करण्याची. त्यांना सर्वप्रथम मी धन्यवाद म्हणेन. आणि निवडून आल्यानंतर सर म्हणतात ना की आपली बाराखडी अ ते ज्ञ पर्यंत मला सगळीच कामं करायची आहेत. म्हणतात ना सुरुवातीपासून अगदी पहिले छोट्यापासून मला सुरुवात करायची आहे. मग ते लोकांच्या रस्त्याच्या समस्या असू दे, पाण्याच्या समस्या असू दे, घरपट्टी, वीज बिल किंवा आरोग्याच्या समस्या असू दे. कारण सर आजकाल लोक म्हणतात ना कचरा कुंडी असली तरी कुठेही कचरा टाकतात आणि मग त्यामुळे आपल्याला त्या म्हणजे त्याच्यापासून जे आपल्याला छोटे छोटे रोग होतात किंवा आपल्याला आजार होतात त्या समस्यांना त्यांना त्रास होतो. ह्या अशा बऱ्याच गोष्टीचा मी बदल करणार आहे. आणि तसेच काही मुलं म्हणतात ना शिक्षणापासून वंचित राहतात का, तर खूप मोठ्या प्रमाणात डोनेशन किंवा फीज आकारल्या जातात, तर त्यावरही मी सुधारण्याचा किंवा ते सुद्धा मी बदलण्याचा किंवा त्यांना चांगलं शिक्षण मिळावं कमी पैशामध्ये, कमी फी मध्ये, त्याचा सुद्धा मी नक्कीच प्रयत्न करेन.
धन्यवाद मॅडम. मॅडम, प्रश्न असा आहे की मतदारसंघामध्ये काम करत असताना आपल्याला आलेल्या अडचणी कोणत्या आहेत?
मला तर सर अडचणी अशा आल्या की बऱ्याच जणांनी सांगितलं की आमच्याकडे रेशनिंग कार्ड नाहीये, तर त्यामुळे आम्हाला अन्नधान्य मिळत नाही. कारण या कोविडच्या काळात बऱ्याच लोकांना अन्नधान्य मिळालं, पण ज्यांच्याकडे रेशनिंग कार्ड नाहीये त्यांना अन्नधान्य नाही मिळालं. तसंच आरोग्याच्या सुविधा, रस्ते, पाणी, जे मी आता म्हणाली, अशा मूलभूत गरजांपासून ते वंचित आहेत.
धन्यवाद मॅडम. मॅडम, माझा प्रश्न असा आहे की जनतेचा विश्वास, मोहोळ साहेब जो जनता दरबार भरवतात, जिथे लोकांचे प्रश्न मांडले जातात, लोकांच्या प्रश्नांचे निरसन केले जाते, मॅडम लोकांना कसा फायदा होतो या जनता दरबाराचा? लोक कोणत्या व्यथा आपल्या पुढे मांडतात?
त्यांचा तर प्रश्न असतो की आता सर जनता दरबार भरवतात, त्यांच्या आपण म्हणतात ना की आपल्या आमच्याकडे MIDC जो एरिया आहे तिकडे लोकांना, कामगारांना वेतन वेळेवर मिळत नाही किंवा मिळाला तर तो अर्धा कापला जातो, विनाकारण कापला जातो. किंवा आता कोविडमुळे बऱ्याच लोकांना सूचना न देता, पूर्व सूचना न देता त्यांना बाहेर काढलं गेलं. काही व्यक्ती कोरोनामुळे घरी राहिली 15-20 दिवस, त्यांना देखील पूर्व सूचना न देता कामावरून काढलं गेलं. तर अशा अनेक समस्या घेऊन विशाल साहेबांच्या जनता दरबारात लोक येतात आणि त्या समस्येचं निराकरण त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर जे कामगार वर्ग आहेत ते खूप खुश आहेत.
धन्यवाद मॅडम. मॅडम, आपण जर पायाभूत जर विकास म्हणला, आपल्या मतदारसंघाचा आपल्याला विकास करायचा आहे मॅडम, नेतृत्व कसं असलं पाहिजे आणि नेतृत्व क्षमता ही विकासापर्यंत कशी पोहोचली पाहिजे, यासाठी काय सांगाल मॅडम?
सर बघा की पायाभूत म्हणजे आता म्हणतात ना की प्रत्येकाची समस्या समजून त्यावर अभ्यास करायचा आणि मग पुढे जायचं. आणि त्यांच्या काय समस्या आहेत त्या मला म्हणतात ना एकाच ठिकाणी राहून नाही, मला त्यांच्या प्रत्येकाच्या घरादारात जाऊन त्यांना विचारावं लागेल आणि मग त्या समस्येचं निराकरण करावं लागेल, तेव्हाच बदल होऊ शकतो आणि ते मी नक्कीच करणार आणि मी करत देखील आहे.
धन्यवाद मॅडम. मॅडम, जनतेचा प्रतिसाद यासाठी लोक तुमच्या कामावर विश्वास ठेवून आहेत. विशाल साहेबांचं काम जर आज पाहिलं गेलं तर सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यापर्यंत काम विशाल साहेबांचं आहे. नक्कीच मॅडम, आपल्याला या परिस्थितीच्या काळामध्ये मतदारसंघामध्ये चांगलं काम करून अजून विकास कामं करता येतील यासाठी मॅडम आपलं काय योजना आहेत, पुढच्या योजना?
सर, परत एकदा प्रश्न बोला.
मॅडम, विकास कामं करताना आपल्याला जर अडचणी आल्या, विशाल साहेबांचं जे मार्गदर्शन आहे ते आपल्याला वारंवार लाभत आहे, तर मॅडम त्यासाठी तुम्ही काय सांगाल? निवडून आल्यानंतर अजून काय कामं कराल?
बघा, जे गोष्टी झाल्या आहेत त्याच्यावर अजून काहीतरी नवीन करायचं आणि आपल्या शहराचं, आपल्या परिसराचं सुशोभीकरण करायचं आणि ज्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत त्या गोष्टी पोहोचवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करणार.
धन्यवाद मॅडम. मॅडम, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, विविध क्षेत्रामध्ये प्रत्येकाचे एक आदर्श व्यक्तिमत्व असतात. मॅडम, आपलं आदर्श व्यक्तिमत्व कोण आहे आणि का?
बघा सर, आपण आदर्श म्हटलं तर आपले आई वडील असतातच, पण समाज क्षेत्रात किंवा राजकारणात मी सुनील तटकरे साहेबांचं नाव घेईन, कारण त्यांनी कामं अशी केली आहेत की म्हणतात ना बाराखडी अ ते ज्ञ पर्यंत, म्हणजे सगळ्या लोकांचा, अगदी लहानापासून ते मोठ्या सगळ्या लोकांचा त्यांनी विचार करून कामं केलेली आहेत आणि मी देखील त्यांचाच आदर्श घेऊन काम करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि वेळोवेळी माझे मिस्टर विशाल सर हे देखील मला मार्गदर्शन करत असतात.
धन्यवाद मॅडम. मॅडम, पालघर जिल्ह्यामध्ये जे सुज्ञ मतदार आहेत त्या मतदारांना मॅडम आपण काय संदेश द्याल?
मी तर मतदारांना असं सांगेन की सुशिक्षित जो उमेदवार आहे त्याला पुढे न्या, कारण तो त्याच्या शिक्षणाचा वापर करून नक्कीच आपल्या समाजाचा, परिसराचा विकास करेल. आणि असं म्हणेन की मतदानाच्या वेळेस जे मतदार तुम्हाला उमेदवार पैसे देतात ते पैसे न घेता तुम्ही पैशाकडे न बघता उमेदवाराला बघा आणि त्याला मत द्या. पैसे घेऊन आपला विकास होत नाही. उमेदवार बघून, शिक्षण बघून त्याला तुम्ही नक्कीच मतदान करा, आपला विकास नक्कीच होईल.
धन्यवाद मॅडम. मॅडम, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद sir. Thank you so much.